हाय, हॅलो, नमस्कार. कशा आहात तुम्ही? नक्कीच मजेत असणार. पुन्हा एकदा नवीन ब्लॉगमध्ये तुमचे स्वागत आहे. आणि बघा, हा आपल्या लग्नाचा तिसरा आणि शेवटचा blog आहे आणि मग नंतर आपले daily routine चालू होणार आहे. कारण कसं आहे की आता पुतण्याचं लग्न होतं आणि घरची काहीच तयारी मला दाखवता आली नाही, कारण सगळं काम गावाकडं तर खूप काम असतं आणि आपल्याला म्हणजे आपणच सगळं करायचं असतं. आणि 2-3 रात्र झाले आम्हाला झोपा वगैरे काही नाही, सारखं इकडून तिकडं तिकडून इकडं असा प्रवास चालू होता आमचावाला. तर त्यामुळे मला जास्त काही शूट करता आलं नाही. कालच्या व्लॉगमध्ये मी तुम्हाला म्हटले होते की मुलगी खेड्यागावात येते, म्हणजे खेड्यागावात फक्त ती येणार आहे, माझी जाऊबाई राहते. तसं आपला जो मुलगा नवरदेव आहे तो पण पुण्याला जॉब करतो आणि मुलगीसुद्धा पुण्याला जॉब करते, त्यामुळे ते दोघेही तिथेच राहणार आहे. आणि लग्नाच्या मी जास्त काही गोष्टी शेअर करणार नाही, कारण त्यांना आवडतात नाही आवडतात. थोड्या थोड्या ज्या क्लिप आहेत त्याच मी शेअर करणार आहे, जास्त काही व्लॉगमध्ये दाखवणार नाही आहे. आणि त्यामुळे हा vlog थोडासा आहे, कारण गावाकडं सगळ्या परंपरा रीतिरिवाज जे असतात ना आपले, नवरी घरी आल्याच्या नंतर, लग्न झाल्याच्या नंतर काय, तर ते सगळं आम्ही करणार आहोत, पण व्लॉगमध्ये त्या गोष्टी मी शेअर करणार नाही आहे. आणि बघा, असं वराड आहे आणि एकच एवढं जी बस होती ना, एवढी बस होती. आणि मला तर तुम्हाला सांगते, लांबचा प्रवास म्हणला का खूप उलट्या होत्यात, पण ही गाडी इतकी छान आणि इतकी हवेशीर होती ना, मला कोणताही त्रास झाला नाही. आणि मी बघा पुण्याला जायसाठी इतकी एक्सायटेड आहे आणि माझ्यासोबत दीदीसुद्धा तेवढीच एक्सायटेड आहे की पुणे कसं आहे कसं नाही आम्हाला बघायचं आहे. आम्ही पहिल्यांदा पुण्याला जात आहोत ह्या निमित्ताने लग्नाच्या, आणि हा योगायोगच म्हणा, कारण आत्तापर्यंत आम्ही पुण्याला गेलेलो नाही की पुणं बघितलं नाही. आणि कसं आहे पुणं, काय आहे, पुण्याची वाईब्स कशी आहे, ती सगळं मला अनुभवायचं होतं आणि त्यासाठी मी इतकी एक्सायटेड होते का बास. आणि थोड्या थोड्याच क्लिपा घेतलेल्या आहेत, मी जास्त काही शेअर केलेलं नाही आहे की मला जसं वेळ मिळेल तसं मी व्हिडिओ घेतला. जास्त व्हिडिओ मला कसं घेता आलं नाही, पाहुणे रावळे होते त्यामुळे मी काही जास्त व्हिडिओ घेतला नाही, कुणाला आवडतं नाही आवडतं त्यामुळे. आणि बघा फायनली आम्ही पुण्यात पोहोचलो आणि बघा ही पुणं बघितलं ना, एक वेगळीच वाईब मला आली आहे. उंच उंच इमारती, इतकं छान वाटत होतं ना बघून, मन असं मोहून टाकत होतं. आणि पहिल्यांदा बघितलं कोणाला असंच एक्सायटेड होतं, एकदम खेड्यागावातून आलेली मी आणि एवढं मोठ्या शहरात आणि पहिल्यांदा एवढं मोठं शहर बघते म्हटल्यावर थोडंसं ह्या भावना तर होऊ शकतात, तुम्ही पण समजू शकतात. पण ही तर मला एक शिकायला मिळालं, फक्त बाहेरून बघूनच बघा की आपले जे स्वप्न आहे ना ते आपण जिद्द ठेवायची मनामध्ये आणि पूर्ण करायला अतोनात कष्ट करायचे, प्रयत्न करायचे. ते मी इथं मनाशी पक्कं ठरवलं की नाही, आपणसुद्धा करायची मेहनत, आपल्यासुद्धा नशिबात कधी ना कधीतरी यश येईल आणि कधी नाही तर कधी आपणसुद्धा अशा ठिकाणी स्वतःच्या याच्यावर फिरायला येऊ, असं मलासुद्धा मी तेव्हा मनाशी ठरवलेलं आहे. आणि तेव्हापासून मी ना आपल्या चॅनलवरती जरा जास्तच फोकस करत आहे. आणि तुम्हाला सुद्धा ह्या ज्या व्लॉगमधून ज्या काही थोड्या थोड्या क्लिपा दाखवलेल्या असं नक्कीच आवडत असणार आहे. आणि व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलला सपोर्ट करा. आणि मला असं वाटतं की तुम्ही मला नक्की सपोर्ट करावा, कारण खूप आशेने मी हे जे vlog आहे शूट करत आहे. आणि जुनं चॅनल होतं आपलं, तुम्हाला माहीत आहे. त्या चॅनलवरती काय झालं, आपले फ्रेंड सर्कल खूप होते, व्ह्यू सबस्क्राईब पण खूप चांगले होते, पण व्ह्यूज डाऊन झाले. त्यामुळं ते चॅनल आपलं मी त्याच्यावर आता जास्त फोकस नाही माझं ह्या चॅनलवरती आहे, कारण मी नव्या जोमाने नव्या उत्साहाने पुन्हा तयारीला लागले आहेत. ह्या चॅनलला सपोर्ट करायचा मला तुम्ही करा नक्की. आणि ह्या चॅनलवरच मी माझं सर्व फोकस ठेवलेला आहे, कारण आता पुन्हा नव्याने सुरुवात करायची आहे. आणि हे जे vlog आहे ना, तर आपले daily routine सगळे काय घरातले lifestyle जे आहे ते सगळे दाखवणार आहे. आता बघा आम्ही इथं पुण्याला खूप छान बघत आहोत. आणि आता बघा लग्नाची ठिकाणी आलो आहेत आणि एकाच दिवशी सगळं होतं, साखरपुडा, हळद आणि लग्न. त्या साखरपुडा आम्हाला येईपर्यंत होऊन गेला होता आणि आता हळदीचा कार्यक्रम आहे. आणि हे बघा इथं मी आहे, ही लाल साडी गुलाबी साडी घातलेली आहे. आणि आता नवरदेव नवरीला आम्ही हळद लावत होतो. दीदी पण आहे. जास्त काही क्लिप दाखवली नाही. नवरदेव नवरी तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. खूप असं छान आणि सोजवळ अशी मुलगी आहे, मुलगा पण तेवढाच चांगला आहे. आणि त्यांना भावी आयुष्यासाठी आणि त्यांच्या प्रपंचासाठी खूप साऱ्या शुभेच्छा आणि त्यांचा प्रपंच त्यांच्या आयुष्यामध्ये ते अशीच प्रगती करत राहो हीच देवी आईच्या चरणी प्रार्थना. आणि तुम्हीसुद्धा त्यांना भरपूर असे आशीर्वाद द्या आणि कमेंट करा. कमेंट करायला विसरू नका की तुम्हाला कसं वाटले vlog कसे नाही मला सांगा. मला अजून एवढं बोलायला जमत नाही, कारण थोडं थोडं मध्ये अडखळते मी. तिकडं जाऊबाई आहे, पुतणी आहे आणि आपली दीदी आहे, बघा शेजारी उभी आहेत त्या. तर ह्या पद्धतीने असे आपले हे थोडंसं लग्नाचे क्लिपा वगैरे मी घेतलेले आहेत, जास्त काही घेतलेलं नाही आहे. आणि हळदीचा कार्यक्रम पण खूप छान झाला, खूप असं मस्त जेवण वगैरे खूप छान होतं. पण तो काही व्हिडिओ काढता आलाच नाही मला, कारण इतकी जाम होते आणि फोनमध्ये सुद्धा चार्जिंग नव्हती, कारण सकाळ निघलेलो होतो आम्ही आणि तिथं चार्जिंगला तरी कुठं लावणार ना, असा प्रश्न होता. आणि बघा आता मस्त छान असं नवरी त्यांचं लग्न वगैरे झालं आहे. आणि आता आम्ही इकडे थोडंसं व्हिडिओ वगैरे घेत आहोत थोड्याशा. मला तर फोटोसुद्धा घ्यायला वेळ मिळाला नाही, कारण फोनला चार्जिंग नव्हती, सकाळचं निघलेलं आणि फोनची चार्जिंग तर लगेच लवकर संपते आणि त्यामुळं जास्त काही व्हिडिओ घेतले नाही. सगळ्या विधी परंपरा नवरदेव नवरीच्या आतमध्ये चालू होत्यात, आम्ही बाहेर शूटिंग वगैरे केलं, ते काही मी शेअर केलेलं नाही. आणि नंतर संध्याकाळी 7 वाजता नवरीला आम्ही त्यांनी घरच्यांनी आपण म्हणतो ना निरोप दिला आणि मग गाडीत बसलो. वऱ्हाड पुन्हा परत रिटर्न निघाले गावाकडे आणि नवरदेव नवरी दुसऱ्या गाडीत गेले आणि आम्ही आमच्याच गाडीत पुन्हा प्रवास करत त्याच पुण्याच्या रस्त्याने बघा. आणि मस्त छान अशा रात्रीचा व्ह्यू घेत होतो, बघत होतो. इतका छान व्ह्यू दिसत होता का बस, खूप असं छान असा नजारा बघून मन असं भरून येत होतं. आणि दीदी मला म्हणत होती, मम्मी बघ किती मोठ्या मोठ्या उंच उंच बिल्डिंगी आहेत ना, आपण एकदा पुन्हा पुण्याला येऊ फिरायला. तर मी तिला म्हणलं येऊ आपण, खूप मेहनत करू आणि आपल्या मेहनतीच्या याच्यावर पुन्हा येऊ आणि पूर्ण पूर्ण जे पुणं आहे ना पूर्ण पुन्हा फिरू. तर तिला मी असं आश्वासन दिले. आता दीदीचं कसं सगळं ध्यानात असतं, मग मी तुम्हाला असं असं म्हटली होती, तर ठीक आहे, काय एवढं लांब नाही, येऊ आपण एखाद्या नेक्स्ट वेळेस. आणि ह्यानंतर आम्हाला घरी जायला तुम्हाला सांगते की जवळजवळ 3 वाजले. 3 वाजल्याच्या नंतर जे नवरीचा गृहप्रवेश वगैरे होता तो केला आम्ही. आणि सगळे रीतिरिवाज सगळे केले, पण व्हिडिओ काढता आला नाही कारण फोनला चार्जिंग नव्हती, संध्याकाळ पण खूप होती, गावाकडं लाईट नव्हती, काहीच नाही. दुसऱ्या दिवशी सकाळीसुद्धा आम्ही जे हळद उतरायचं असतं तो कार्यक्रम होता, तो सगळा कार्यक्रम केला, पण व्हिडिओ काय काढता आलं नाही. आणि का त्या मी म्हटलं त्यांना आवडतं नाही आवडतं, त्यामुळे काही काढलं नाही. आणि हा बघा आता आम्ही इथून घरी निघू. संध्याकाळचा व्ह्यू आहे हा. सत्यनारायणची पूजा झाली त्या दिवशीचा. सासरे आणि मोठे भाई आहेत ते बसले आहे. आणि किती हवा वारं चालू होतं बघा, आणि किती हवा येत होती बघा, वारं वावदन. पण जोपर्यंत लग्न होतं तोपर्यंत काहीही नव्हतं, म्हणजे हवा नाही, वारं नाही, पाऊस नाही, काहीच नाही. आणि नंतर बघा, आणि हे जे दिसत आहे ना तुम्हाला त्या पानं दिसत आहे बघा, तो मांडव आहे. तुम्हाला मांडव दिसला नसणार आहे, तर आमच्या गावाकडे असं सुद्धा मांडव टाकतात. जे जांभळीची पानं असतात ना ते दारापुढं असे टांगतात आणि त्याला मांडव म्हणतात. जुन्या काळात अशी पद्धत होती.
कोणाचं काय आणि कोणाचं काय, बकऱ्याचं फक्त खायचं काम चाललंय.
आणि हे मी सांगायचं राहूनच गेलं की तुम्हाला मांडव दिसला नसेल, तुम्ही म्हणले असेल का लग्न आहे आणि मांडव नाही, तर अशा पद्धतीनं हा मांडव होता.
त्यांना आहे का हवा नाही, काही नाही, काही नाही.
आणि बघा आता इथं मी दाजी मी थोडीशी वावरात बसायला गेले होते, कारण मला तिथं घरात बसून आणि इतकं काम आणि ते खूप जाम झाल्यावानी झालं. तर म्हटलं चला मोकळ्या रानात बसू थोडंसं. मग दाजी पण आले, मला म्हटले का बसली इथं, तर मग म्हटलं अहो मला इतकं छान मोकळ्या हवेमध्ये इतकं गार हवा येत होती आणि इथं बसावं वाटलं. तर आता निघणार आहोत घरी. आम्ही गावाकडे, उद्या सकाळी निघणार आहे आम्ही घरी. आणि तिकडं आपलं घर आहे आणि आम्ही आलोय वावरात बसायला थोडं. संध्याकाळचं इतकं छान वाटतंय ना, इतकी हवा वगैरे सुटली बघा किती छान दिसते. सगळी पिकं वगैरे निघले, सगळं मोकळं आहे. तुम्हाला मी बॅक साईडनं सगळं दाखवते, किती छान दिसते सगळीकडं. असं शेत असं एकदम मोकळं झालं ना. हे बघा आहे ना,
हॅलो.
हे बघ इकडं आपलं घरी अशी झाडं बिडं एकदम छान वाटतं. वरती आकाश बघा संध्याकाळचं. आणि इथं बसले वेळची मी, छान वाटतं असं मोकळ्या हवेत येऊन बसायला. चला आता घरी जाऊन स्वयंपाक पाणी करून मग बोलते.